नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन कोंडाळकर, आपल्या आस्था प्रॉपर्टीमध्ये स्वागत आहे. आपण सध्या लोणंद शिरवळ हायवे, हा लोणंद शिरवळ हायवे आहे ज्याला पंढरपूर हायवे म्हणतात. पंढरपूर फाटा म्हणजे शिरवळ सातारा हायवे जो आहे, पुणा सातारा हायवे, त्याच्या टुवर्ड्स राईटला जो पंढरपूर फाट्यावरून हायवे येतो तो हा हायवे आहे. शिरवळ पंढरपूर हायवे म्हणतात याला. या शिरवळ पंढरपूर हायवेला टच आपण एक 2 एकरचा प्रोजेक्ट केलेला आहे. हा प्रोजेक्ट आहे, कंपाऊंडचं काम चालू आहे. स्वामी समर्थ म्हणून हे आपल्या प्रोजेक्टचं नाव आहे. हा आपला प्रोजेक्ट जो आहे हा पिसाळवाडी हद्दीमध्ये आहे, म्हणजे अगदी बाउंड्रीवर शिरवळची हद्द संपते आणि पिसाळवाडीची चालू होते, त्या प्राईम स्पॉटवर असा हा आपला प्रोजेक्ट आहे. हे कंपाऊंडचं काम चालू आहे, कॉमन कंपाऊंड जे असतं, फायनल बाउंड्री कंपाऊंड. हा जवळजवळ 2 एकरचा प्रोजेक्ट आहे. प्रथम तुम्हाला सांगतो की हे जे फ्रंटचे प्लॉट आहेत, ह्या रोडला लागून जे फ्रंटचे प्लॉट आहेत, जवळजवळ 150 ते 200 फुटाचा फ्रंटेज आहे आणि 10-10 गुंठ्याचे असे 2 प्लॉट केले, म्हणजे एक ह्या साईडला उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला असे 2 प्लॉट केले. हे कमर्शियल प्लॉट आहेत 10-10 गुंठ्याचे, म्हणजे 20 गुंठे तुम्हाला commercial, petrol pump, CNG pump, mall, hospital, शाळा आणि इतर कमर्शियल ॲक्टिव्हिटीजसाठी, म्हणजे किंवा तुम्ही गोडाऊन काढू शकता, हॉटेल काढू शकता, अशा कमर्शियल ॲक्टिव्हिटीसाठी हे प्रोजेक्ट आहे. कमर्शियल 10-10 गुंठे म्हणजे 20 गुंठ्याचा आहे. त्याच्या मागे बरोबर 18 गुंठ्याचा प्लॉट आहे.
म्हणजे तुम्हाला जर टोटल 38 गुंठे प्लॉट हवा असेल तरी तुम्हाला 38 गुंठे प्लॉट मिळू शकतो. हा फ्रंटेज आहे प्लॉटचा आपल्या. म्हणजे कमर्शियलमध्ये तुम्ही 10-10 गुंठे घेऊ शकता, 20 गुंठे एकसाथ घेऊ शकता किंवा पूर्ण 38 गुंठ्याचा प्लॉट पण तुम्हाला कमर्शियल मिळू शकतो. कोणत्याही कमर्शियल ॲक्टिव्हिटीसाठी तुम्ही तो वापरू शकता. Mall, CNG pump, petrol pump, hotel, शाळा, हॉस्पिटल, अकॅडमी अशा कोणत्याही कमर्शियल ॲक्टिव्हिटीसाठी तुम्ही वापरू शकता. त्याची किंमत आपण 12 लाख रुपये निगोशिएबल सांगतोय कमर्शियल प्लॉटची. शिरवळ पंढरपूर हायवे म्हणजे शिरवळ लोणंद हायवे, पिसाळवाडीच्या हद्दीमध्ये हा प्लॉट आहे. इथे लाईट, पाणी, कंपाऊंड, नावाची पाटी, ड्रेनेज लाईन या सगळ्या सुविधा आहेत. हा आरझोन प्लॉट आहे. पिसाळवाडी गावठाणाला लागून ती पाण्याची टाकी तुम्हाला दिसत असेल, त्या पाण्या टाकीतून तुम्हाला पाणी येईल. आजूबाजूला बंगलो वगैरे आहेत आणि प्राईम स्पॉटला प्लॉट आहे. प्लॉटच्या कंपाऊंडचं काम चालू आहे. ही जी गाडी उभी आहे, हा 25 फुटी रोड ठेवलेला आहे. रोडचं पण काम चालू आहे. ड्रेनेज लाईनची कामं झालेली आहेत. तुम्हाला ड्रेनेज लाईन देखील दाखवतो. ही ड्रेनेज लाईन आहे. त्याच्यानंतर मागे हा प्लॉट असा आहे आणि इथे संपूर्ण 1.5, 2, 3 असे गुंठ्याचे प्लॉट चालू केलेले आहेत, आपण काढलेले आहेत. आणि ह्या प्लॉटची किंमत आपण सांगतो 11 लाख रुपये निगोशिएबल. तुमचं सिबिल चांगलं असेल आणि सॅलरी योग्य असेल हे कंपाऊंडचं काम चालू आहे बघा, फायनल बाउंड्री आखायचं काम चालू आहे. आजूबाजूला घरं देखील आहेत आपल्या प्लॉटच्या. लगेच राहण्यायोग्य प्लॉट आहे आणि चांगली कनेक्टिव्हिटी, हायवे कनेक्टिव्हिटीचा प्लॉट आहे. 1.5-1.5 2-2 गुंठ्याचे प्लॉट आहेत. ड्रेनेज लाईनची कामं झालेली आहेत. आता इंटरनल कामं चालू आहेत. ड्रेनेज लाईन, लाईट, पाणी, रस्ता या सगळ्या सुविधा आपण इथे देत आहोत. 1.5 गुंठे, 2 गुंठे, 3 गुंठ्याचे इथे प्लॉट आहेत इंटरनल. इथं आपण 11 लाख रुपये गुंठा सांगतोय. ड्रेनेज लाईनचं काम झालेलं आहे बघा. सुंदर असा टेबल प्लॉट आहे. रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल आणि राहण्यायोग्य प्लॉट. म्हणजे आज बुक करा, खरेदी खत करा, उद्या राहायला या. लाईट, रस्ता, पाणी आणि शिरवळ पंढरपूर लोणंद हायवे त्याला प्लॉट टच आहे. हा हायवे आहे. आजूबाजूला वस्ती आहे. तुमचं सिबिल चांगलं असेल, चांगली सॅलरी असेल तर आपण ह्या प्लॉटवर तुम्हाला प्लॉट घेण्यासाठी पर्सनल लोन देखील करून देऊ शकतो. शिरवळ MIDCतील कंपन्या देखील इथून जवळ आहेत. आणि तुम्हाला या प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, इथे राहायला यायचं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. Aastha property 9527240595, 9527240595 किंवा 9529455929, 9529455929. ड्रेनेज लाईन, रस्ता, लाईट, पाणी, कंपाऊंड अशा सगळ्या सुविधा आहेत. आजूबाजूला बंगले आहेत. पिसळवाडी गावठाणा लागून प्लॉट आहे. हायवेची कनेक्टिव्हिटी आहे चांगली. हायवे टच प्लॉट आहे. रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल अशा दोन्ही पर्पजसाठी प्लॉट आहे हा. फ्युचरच्या इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला आहे, लगेच राहण्यासाठी योग्य असा प्लॉट आहे. आणि तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा. Aastha property 9527240595. धन्यवाद.